पत्रकार आणि शाहीर आता होतील आमच्या समशेरी, पत्रकार आणि शाहीर आता होतील आमच्या समशेरी, स्वार्थी ढोंगी आणि भ्रष्टाचारी निपटून काढू सर्व अरी, अशा प्रकारची रचना आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं मी प्रशांत भाऊच्या घरी गेलो होतो. त्यांच्या आईंना म्हटलं की असं कोणतं बाळकडू दिलं तुम्ही यांना की हे एवढे त्यांच्या पायाला भिंगरी आहे? तर त्यांनी सांगितलं की त्यांचा जन्म हा सिंदखेड राजाला झालेला आहे आणि शिवाजी महाराजांपासून प्रेरणा घेतलेली आहे. तर असं हे व्यक्तिमत्व की आम्हाला प्रत्येकाला आता त्या पद्धतीनं, आमच्या सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं गावामध्ये खेड्यामध्ये जाऊन हा विचार ज्या लोकांना माहिती त्यांना सांगावा लागणार आहे. मग त्याच्यासाठी वेगवेगळ्या पद्धती आपल्याला अवलंब करायला लागणार आहे की आम्हाला फार भारदस्त शब्द वापरून त्यांना जागृत नाही करता येणार. तर हे छोटे छोटे असे त्यांना जसे आवडतील त्या पद्धतीने आम्हाला सांगावं लागणार आहे. आणि म्हणून मी थोडासा तसा प्रयत्न करत आहे. माझे जवळजवळ 26 पोवाडे तयार झालेले आपल्या महामानवांचे, आणि त्याची पुस्तिका तयार करण्याचं काम सुरू आहे, सरांना माहीत आहे, तर तुम्ही करण्याच्या तयारीत आहे. तर असो, या ज्या महामानवाने खऱ्या अर्थानं आपल्याला इथं आपलं स्वातंत्र्य दिलेलं आहे, बोलण्याचं वागण्याचं सर्व स्वातंत्र्य, ते त्या मानवाला या ठिकाणी आता अभिवादन करूया. आधी नमन जिजाऊ शिवबाना, आधी नमन जिजाऊ शिवबाना, ज्योतिरावाना बाबासाहेबांना, डफावर थाप तुणतुण्या तान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, बाबासाहेबांचे गातो गुणगान जी जी जी, बाबासाहेबांचे गातो गुणगान जी जी जी. धन्य धन्य भीमराव थोर, धन्य धन्य भीमराव थोर, ज्ञान भांडार होते खरोखर, कीर्ती असे साऱ्या जगतात, तोडही नसे त्यांच्या कार्यात. करूया नमन त्यांच्या चरणास जी जी जी, करूया नमन त्यांच्या चरणास जी जी जी. 1891 सालाला महू गावाला बाळ जन्मला, आनंद झाला पिता रामजीला, आनंद झाला माता भीमाईला, भीमराव ठेवले नावाला जी जी जी. शिक्षणाचा घेऊन ध्यास केला अभ्यास, 18-18 तास पदव्या ह्या हस्तगत केल्या, इंग्लंड आणि अमेरिकेला, ज्ञानाचा महामेरू ठरला जी जी जी, ज्ञानाचा महामेरू ठरला जी जी जी. रमाबाईशी विवाह होऊन संसार थाटला, खरोखर संसार थाटला, साथ दे रमाई भीमाला हो, बाबासाहेबांना माझा प्रणाम पहिला.
बाबासाहेबांना माझा प्रणाम पहिला. नोकरी करून पैसा मिळवणे पटले नाही त्यांना, खरोखर पटले नाही ते त्यांना. झोकून दिले समाजसेवेला हो, बाबासाहेबांना माझा प्रणाम पहिला, बाबासाहेबांना माझा प्रणाम पहिला. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, मंत्र त्याने दिला, खरोखर मंत्र त्याने दिला, हक्काचा न्याय मिळवायला हो, बाबासाहेबांना माझा प्रणाम हा पहिला, बाबासाहेबांना माझा प्रणाम हा पहिला. बंदी जीवन नको समाजाला, यासाठी लढा उभारीला, लढा उभारीला हो जिरा जिरा जी जी. गुरु म्हणून ज्योतिरावांना, सत्यशोधक विचार रुजवला, विचार रुजवला हो जिरा जिरा जी जी. आमच्या ज्योतिरावांना बाबासाहेबांनी गुरु मानलं. आता हा संदर्भ आहे की बाबासाहेबांनी 395 कलम संविधानात टाकलेले आहे. त्याचा हा संबंध बाबा ज्योतिरावांच्या घराचा नंबर आहे 395 आणि तेवढेच कलम बाबासाहेबांनी आमच्या हे विचाराचं नातं आहे, हे आहे विचाराचं नातं. गुरु म्हणून ज्योतिरावाला, सत्यशोधक विचार रुजवला, विचार रुजवला हो जिरा जिरा जी जी. अभ्यास करून धम्म स्वीकारला, धर्मांतर केले नागपूरला, केले नागपूरला हो जिरा जिरा जी जी. भारताचा घटनाकार झाला, भारताचा घटनाकार झाला, तोड नाही त्याला साऱ्या जगताला. धरावी घटनेची टीका, जगण्याची जीवन आदर्श खास, ठेवा दिला तुम्हा आम्हा सर्वास जी जी जी, ठेवा दिला तुम्हा आम्हा सर्वास जी जी जी. म्हणून आज जागृत होण्याची आणि जागृत करण्याची वेळ आलेली आहे. तर त्या दृष्टीनं या उठा तुम्ही बंधू आणि भगिनीनो, भीमबास घ्या हो जाणून, झिजवून जीवन संपूर्ण, बौद्धमय भारत करीन, आदर्श धडे आम्हा पुढे ठेवून, झाले महापरिनिर्वाण. म्हणून आज या ठिकाणी संविधानाचा हे दिन साजरा करत असताना आपण सर्वांनी एकच गोष्ट ध्यानात ठेवायची आहे, ती जसं वाणीमध्ये आणि करणीमध्ये एक वाक्यता आपल्या आली पाहिजे. यासाठी स्वार्थाचे बंध तोडून त्याग करून वर्तले जन शिकवण हीच ध्यानी धरा, त्यागाने वाढवा प्रेम जरा, स्वार्थाविन जन सेवा करा, बावस्कर करी तुम्हा मुजरा, देशासाठी झटा आणि मरा जी जी जी, देशासाठी झटा आणि मरा जी जी जी. बोला बाबासाहेब आंबेडकर की जय. धन्यवाद.
अध्यक्ष शुभेच्छा नाही देत का? नाही.
धन्यवाद बावस्कर सर. बावस्कर सरांनी संविधानाच्या दिनानिमित्त बाबासाहेबांवर या ठिकाणी सुंदर असा पवाडा आपल्याला या ठिकाणी ऐकवलेला आहे. सरांची
चैतन्य निर्माण केलं त्यांनी, चैतन्य.
हो, या कार्यक्रमात चैतन्य निर्माण केलं. सरांना पुन्हा एकदा धन्यवाद. यानंतर जय भीम म्हणून शेवटी संविधान दिन सरांना
काही बोलत नाही ते, तुम्हाला काय बोलायचं बोला तुम्ही.
आभार प्रदर्शन.
हा सर.